मित्रांनो, आज आपल्याकडे आली आहे I twenty Hyundai कंपनीची गाडी आहे मित्रांनो. BLUE कलरमध्ये गाडी आहे, दोन हजार तेराचं मॉडेल आहे. गाडीचा वापर जर तुम्ही बघितला, एकदम चांगला वापर करण्यात आलेला आहे. इंजिन वगैरे देखील खूप कडक आहे. गाडीचं जर टायर कंडिशन जर बघितली तर खूप चांगली टायर कंडिशन या गाडीची आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, म्युझिक सिस्टम आहे. अं, या गाडीला चार पॉवर विंडो देखील आहेत मित्रांनो. ए सी ए सी देखील खूप चिल्ड आहे मित्रांनो. कुशन वगैरे तुम्ही बघून घ्या. गाडीला घेऊन तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही. गाडी इरा व्हेरियंटमध्ये आहे, त्यामुळं गाडी काय थांबणार नाही. लवकर कॉल करायचा, गाडीची डिटेल्स घ्यायची, शोरूमला भेट द्यायची. शोरूम कुठं आहे? नेवासा फाटा, पावन गणपतीजवळ, विकास फर्निचर मॉलच्या मागच्या बाजूला. अशाच प्रकारच्या साठ सत्तर गाड्या देखील आहेत. तर मित्रांनो, गाडी दोन हजार तेराची आहे आणि petrol plus C N G असल्यामुळं तुम्हाला ही गाडी चांगल्या प्रकारचे ॲव्हरेज देखील देणार आहे. गाडीची जी ऑफर आहे फक्त साडेतीन लाख रुपये. या गाडीवर तुम्हाला लोन किती होणार आहे? दोन लाख तीस हजारपर्यंत, सिबिल जर ओके असेल तर. न- आणि आपलं शोरूमला आपण एक्सचेंज देखील करतो. तुमची two wheeler, three wheeler, four wheeler कोणती गाडी असो मित्रांनो, आपण एक्सचेंज करू. तर या मित्रांनो, तुम्हाला गाडीची इंजिन बॉक्स इंजिन आणि गिअर बॉक्सची देखील आपण अ, एक अ, दोन हजार रुपयामध्ये पॉलिसी काढून देणार आहोत. तर या मित्रांनो, स्क्रीनवर नंबर देतोय, त्या नंबरवरती कॉल करा आणि गाड्यांची डिटेल्स घ्या. कार भारी नावाचा जो ॲप आहे तो देखील तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून तुम्ही संपूर्ण स्टॉकची माहिती त्यामध्ये बघू शकता. धन्यवाद.